नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त बाधित पंच्याण्णव गावातील भूमिपुत्रांना प्रचंड अन्याय सहन करावा लागत आहे. सिडको स्थापनेला पंचावन्न वर्ष पूर्ण होऊनही प्रकल्पग्रस्तांचे मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत. त्यामुळे प्रकल्पग्रस्त आक्रमक झाले आहेत. आपल्या मागण्यांसाठी येत्या सतरा मार्च दोन हजार पंचवीसला संघटनेने सिडको स्थापना हा काळा दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात करणार आहेत. दरवर्षी सतरा मार्च हा काळा दिवस पाळून प्रकल्पग्रस्त सिडकोचा निषेध करणार आहेत. प्रकल्पग्रस्त बांधवांनी गरजेपोटी बांधलेली घरे नियमित करणे, नैना प्रकल्प हटवणे, विरार अलिबाग कॉरिडॉरमध्ये विस्थापित होणाऱ्या गावांच्या समस्या, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ संपादित जमिनींबाबत योग्य निर्णय अशा एक न अनेक मागण्या या प्रकल्पग्रस्तांच्या आहेत. या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्यात अशी देखील मागणी करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांच्या येणाऱ्या परीक्षा पाहता सिडकोवर आंदोलन न करता आपापल्या सोयीने व सोयीच्या ठिकाणी आंदोलन करावे असे आवाहन ॲडव्होकेट सुरेश ठाकूर यांनी केले आहे. पनवेल परिसरातील प्रकल्पग्रस्तांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यानंतर निदर्शने करणार असल्याचे ठाकूर यांनी सांगितले आहे.
म्हणून आम्ही नेहमी पाळत असतो. आणि एका सर्वांना मते ठरलं होतं की सिडकोच्या सीबीडी बेलापूर येथील कार्यालयाजवळ जाऊन निदर्शन करायची, परंतु सतरा मार्चला अनेक सगळ्या संघटनांच्या नेत्यांनी मागवणं असं आवाहन केलं की प्रचंड उकाडा आहे, मुलांच्या परीक्षा आहे, तर तिथे न बसताना सगळ्यांनी तिथे न एकत्र राहताना प्रत्येकाने आपापल्या सोयीच्या ठिकाणी निदर्शनं करायची. तेव्हा नवी मुंबई बेलापूर भागातील आमचे सगळ्या संघटनांचे जे नेते आहेत ते त्यांच्या सोयीच्या ठिकाणी तिथे निदर्शनं करतील. पनवेलमधले प्रकल्पग्रस्त भूमिग्रस्त म्हणजे मग सिडको प्रकल्पग्रस्त असतील, नैना प्रकल्पग्रस्त असतील, Virar Alibag corridor, logistic park, हे सगळ्या प्रकारच्या ज्या ज्या ठिकाणी हे प्रकल्प आहेत ते प्रकल्पग्रस्त पनवेलला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सकाळी दहा वाजता अभिवादन करतील आणि समोरच हुतात्मा चौकाजवळ तिथे निदर्शन करतील असा एक आम्ही निर्णय घेतलेला आहे. तेव्हा सतरा मार्चचा कार्यक्रम जो आहे तो पनवेलला पनवेल शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर तिथे आम्ही महाराजांना प्रतिमेला त्यांच्या पुतळ्याला हार घालून समोरच सगळे लोक जमतील आणि तिथून मागून हुतात्मा चौकाजवळ आम्ही निदर्शन करणार आहोत. आणि इतर ठिकाणच्या लोकांनी ज्यांना जसं जसं जमेल प्रमुख ठिकाणी त्यांनी सतरा मार्च सिडकोचा निषेध व्यक्त करावा अशी त्यांना मी आवाहन करतो.
सतरा मार्चला जो काळा दिन आपण पाळतो, खरं तर पंचावन्न वर्षे सिडकोला पूर्ण झाली आणि सिडकोचं इथलं काम संपलेलं आहे. सिडकोनी सिडको बंद व्हावी यासाठी आपण आता काळा दिन पाळतोय. खरं पाहता पंच्याण्णव गावामध्ये नव्याने सिडकोनी पिल्लू जन्माला घातलेला आहे नैना नावाने. हा पिल्लू वाढू नये म्हणून सिडकोच बंद झाली पाहिजे म्हणून सतरा मार्च रोजी पनवेल येथील आश्रम पुतळ्याजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या दिवशी शिवजयंती देखील आहे आणि त्याच ठिकाणी म्हणजे त्याच्या बाजूला जे हुतात्मा स्मारक आहे, नेहमी आंदोलनं ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी आपण सिडकोचा काळा दिन पाळतोय. किमान एक हजाराच्या संख्येने लोक जमतील अशी अपेक्षा आहे.
यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही गावोगावी आंदोलन करायला सांगितलंय, कशा काय नियोजन आहे?
ज्या आतापर्यंत या आंदोलनामध्ये ज्या ज्या संघटना रेग्युलर आमच्या सोबत आहेत त्या सर्व संघटना, सर्व संघटनांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते, शेतकरी बंधू भगिनी मोठ्या संख्येने जमतील.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.